आज आपण महाशिवरात्रीच्या उपवासासाठी खास मऊ जाळीदार उपवासाचे डोसे आणि उपवासाची बटाट्याची भाजी बनवणार आहोत. उपवास म्हणलं की आपल्याला साबुदाण्याची खिचडी, साबुदाणा वडे हे पदार्थ खायला तर खूप आवडतात, पण त्यामुळे बरेचदा पित्ताचा त्रास होतो. तर हा पित्ताचा त्रास होऊ नये यासाठी तुम्ही अशा प्रकारे मऊ जाळीदार उपवासाचे डोसे आणि बटाट्याची भाजी बनवू शकता. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंगा रेसिपीजमध्ये. चला सगळ्यात आधी आपण डोसे बनवण्यासाठी वरईचा तांदूळ भिजवून घेऊयात. इथे मी एक कप वरईचा तांदूळ एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. सुरुवातीला हा वरईचा तांदूळ आपण दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. अशा प्रकारे दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर या वरईच्या तांदळातलं सगळं पाणी आपण निथळून घेणार आहोत. आता याच बाउलमध्ये मी साधारण एक ग्लास इतकं पाणी घालून हे वरईचे तांदूळ पाऊण ते एक तासासाठी भिजत ठेवणार आहे. आज हे डोसे बनवण्यासाठी आपण वरईच्या तांदळासोबतच भिजवलेला साबुदाणा देखील वापरणार आहोत. इथे मी पाव कप प्रमाणामध्ये साबुदाणा रात्रभर भिजत घातला होता आणि सकाळी तो साधारण अर्धा कप इतक्या प्रमाणात भिजून तयार झालेला आहे. तर आपले वरईचे तांदूळ व्यवस्थित भिजतायत तोपर्यंत आपण उपवासाची बटाटा भाजी तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे एका पॅनमध्ये आपल्याला सगळ्यात आधी एक मोठा चमचा साजूक तूप घ्यायचा आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर देखील करू शकता. तूप छान वितळलं की आपण यामध्ये एक चमचा जिरे घालणार आहोत. जिरे छान फुलले की आपण यामध्ये दोन ते तीन मिरच्यांचे अशा प्रकारे बारीक काप करून घेतलेले आहेत ते घालणार आहोत. मिरची तुपामध्ये छान अशी फ्राय झाली की आपण यामध्ये उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालणार आहोत. इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे व्यवस्थित शिजवून घेऊन त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता या फोडी या फोडणीमध्ये व्यवस्थित छान कोट होईपर्यंत आपण एखाद मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आणि शिवाय आपल्या भाजीला थोडीशी छान चव येण्यासाठी अर्धा चमचा साखरसुद्धा घालणार आहोत. आता आपल्याला या भाजीमध्ये दोन ते तीन चमचे असं जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे आपल्या या उपवासाच्या भाजीला छान अशी खमंग चव येते. सगळे जिन्नस छानपैकी यामध्ये मिसळले गेले की आपण यावर झाकण ठेवून एक दीड मिनिटासाठी या भाजीला छान वाफ काढून घेणार आहोत. एक ते दीड मिनिटं झालेली आहेत. आता आपण यावरचं झाकण काढून एकदा चेक करूयात. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला छान अशी वाफ बसलेली आहे. आता आपण सगळ्यात शेवटी यामध्ये घालणार आहोत अर्धी वाटी खोवलेलं खोबरं.
तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा यामध्ये घालू शकता. आता हे दोन्ही जिन्नस आपल्या भाजीमध्ये छान एकदा मिसळून घेऊयात. आपली उपवासाची बटाटा भाजी आता तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम आपण बंद करूयात आणि मग आपण यावर थोडंसं लिंबू पिळून घेणार आहोत. लिंबू पिळल्यामुळे या भाजीला छान अशी चटपटीत चव येते. एक टीप इथे जरूर लक्षात ठेवा, कोणत्याही पदार्थामध्ये जर तुम्हाला लिंबाचा उपयोग करायचा असेल तर तो पदार्थ बनवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम ऑफ केल्यानंतर आपण त्यामध्ये लिंबू पिळायचा आहे. असं केल्यामुळे लिंबामध्ये जे क जीवनसत्व असतं त्याचा पुरेपूर फायदा आपल्याला मिळतो. चला, अशा प्रकारे आपली उपवासाची बटाटा भाजी तयार झालेली आहे. दुसरीकडे आपले वरईचे तांदूळसुद्धा छान भिजलेले आहेत. आता या मोठ्या मिक्सर जारमध्ये आपण भिजत ठेवलेले सगळे वरईचे तांदूळ काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये सुरुवातीला जो भिजवलेला साबुदाणा पाहिला होता तो सगळा अर्धी वाटी साबुदाणा यामध्ये घालणार आहोत. त्यासोबतच घालणार आहोत अर्धा कप प्रमाणामध्ये ओल्या नारळाचा चव, एक दोन हिरव्या मिरच्यासुद्धा तुम्ही या बॅटरमध्ये घालू शकता. त्यानंतर आपल्या या बॅटरला थोडासा आंबटसरपणा येण्यासाठी आपण यामध्ये तीन मोठे चमचे दही घालणार आहोत. आता यामध्ये वरून अगदी एक पाव ग्लास पाणी आपण ॲड करणार आहोत आणि हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरला छान असे बारीक वाटून घ्यायचे आहेत. आपलं बॅटर छान रेडी झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता. अशा प्रकारे फ्लोई कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर वाटून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आणि हे एकदा बॅटर आपण छान असं फेटून घेणार आहोत. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. आपण आंबोळी बनवण्यासाठी किंवा स्पॉन्ज डोसा बनवण्यासाठी जसं बॅटर यूज करतो त्याच प्रकारची कन्सिस्टन्सी या डोस्यांसाठी आपल्याला ठेवायची आहे. आता आपले हे डोसे छान मऊ जाळीदार होण्यासाठी आपण यामध्ये अर्धा चमचा फ्रूट सॉल्ट घालणार आहोत. हे फ्रूट सॉल्ट आपण व्यवस्थित एकदा बॅटरमध्ये मिक्स करून घेऊयात, जेणेकरून ते छान असं फुलून येईल. चला, आपलं बॅटर आता तयार झालेलं आहे. आपण डोसे करायला सुरुवात करूयात. डोसे बनवण्यासाठी एका पॅनमध्ये मी अर्धा चमचा तूप घातलेला आहे. हे तूप आपल्याला व्यवस्थित या पॅनमध्ये सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा उपयोगसुद्धा करू शकता. तवा छान गरम झाला की आपण अशा प्रकारे बाहेरच्या साईडनं हे बॅटर ओतायला सुरुवात करणार आहोत. आपल्या पॅनचा मधला भाग शक्यतो जास्त गरम असतो, त्यामुळे डोशाचं बॅटर ओतताना नेहमी बाहेरच्या साईडने सुरुवात करावी. आता यावर आपण थोडंसं अगदी तूप घालणार आहोत आणि झाकून हा डोसा एका साईडने व्यवस्थित शिजवून घेणार आहोत.
एखाद मिनिटभर आपल्याला हा डोसा अशा प्रकारे झाकून छान भाजून घ्यायचा आहे. एक मिनिट झालेला आहे. आपण यावरचं झाकण काढून आता एकदा चेक करूयात. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी जाळी आपल्या डोशावर आलेली आहे. आता आपण याला पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा एक अर्धा मिनिट शेकून घेऊयात. अशा प्रकारे दोन्ही साईडने हा डोसा छान असा भाजला गेला की आपण याला एका प्लेटमध्ये साईडला काढून घेणार आहोत. हीच सेम पद्धत वापरून आपण सगळ्या बॅटरचे डोसे तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे हे उपवासाचे डोसे अगदी इन्स्टंटली झटपट बनवून तयार होतात आणि याचा आस्वाद तुम्ही छान असा बटाट्याच्या भाजीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत घेऊ शकता. खवय्यांनो, तुमच्या घरी उपवासाचा कोणता पदार्थ जास्त बनवला जातो हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे आपले सगळे डोसे तयार करून झालेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता की ती अगदी मऊ लुसलुशीत हा जाळीदार उपवासाचा डोसा तयार झालेला आहे. तर खवय्यांनो, तुम्ही सुद्धा या महाशिवरात्रीला हा उपवासाचा डोसा आणि बटाट्याची भाजी नक्की बनवून पहा आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.